व्हॅसलीनचा उपयोग करत असाल तर ही व्हिडिओ नक्की बघा, तुमच्या नक्कीच कामात येईल. तर बघा, या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहे एक शॅम्पू, कुठलाही शॅम्पू तुम्हाला घ्यायचा आहे, अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला लागणार आहे या ठिकाणी. तर शॅम्पू कुठलाही चालेल, बॉटल कण याच्यातला. माझ्याकडे छोटीशी पुडी होती तर मी ती पुडी टाकली. बघा, तर हे शॅम्पूमध्ये आपल्याला टाकायचा आहे एक चम्मच बेकिंग सोडा. बेकिंग पावडर टाकायची नाहीये, फक्त टाकायची आहे बेकिंग सोडा. तर सोडा आणि शॅम्पूला आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी आपण याला छान असं मिक्स करून घेत आहोत. तर छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं पाणी. बघा, या ठिकाणी आपण त्याला मिक्स करून घेऊ आणि तुम्हाला याची रिॲक्शन बघायची आहे आणि यापासून काय होतं हे बघायचं आहे. यासाठी तुम्हाला व्हिडिओला पूर्ण बघावं लागेल आणि ही ट्रिक जर तुम्हाला उपयोगात खरोखर आणायची असेल तर ही तुम्हाला ट्रिक कमीत कमी पंधरा दिवस तरी कंटिन्यू करावी लागेल आणि ही ट्रिक तुमच्या नक्कीच उपयोगी येणार अशी मला खात्री आहे. तर बघा, या ठिकाणी आपण त्याला पाणी टाकून थोडंसं पातळ असं करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे, बघा अशी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे अर्धा लिंबू. लिंबू मस्तपैकी आता त्यामध्ये पिळला की तुम्हाला रिॲक्शन दिसेलच. बघा, आपण छान अशी लिंबू असा हा पिळून यामध्ये घेऊया. लिंबू पिळल्यावर सोड्याची आणि लिंबूची रिॲक्शन होईल आणि तुम्हाला बघू शकता तुम्ही या ठिकाणी दोघांची रिॲक्शन झाल्यानंतर आपण एकदम छान असं मिक्स करणार आहोत आणि त्यांची रिॲक्शन शॅम्पू प्लस सोडा आणि लिंबू यांची रिॲक्शन झाल्यानंतर बघा तुम्ही अगदी फेसाळ ही क्रीम जी होणार आहे, अगदी मिक्स करून घ्यायची छान प्रकारे. सगळा सोडा जो आहे तो वितळला पाहिजे आणि हा जो लिंबू आहे तो आपण फेकणार नाही आहोत, यालाही आपल्याला सोबत ठेवायचा आहे, हाही आपल्या खूप उपयोगात पडणार आहे. तर याला आपण दोन मिनिटं साईडला ठेवूया. बघा, याला साईडला ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, जर आपल्याला ही ट्रिक पूर्णपणे सक्सेसफुल करायची असेल तर दोघंही स्टेप अगदी व्यवस्थित केला तर तुम्हाला ही ट्रिक कामा येणार आहे. तर आपण या ठिकाणी घेणार आहोत व्हॅसलीन. व्हॅसलीन कुठलीही साधी पेट्रोलियम जेली पाहिजे आपल्याला, कुठली ब्रँडेड अशी नको, काही त्यामध्ये मिक्स नको, साधीवाली जी असते तीच पाहिजे. त्यानंतर आपल्याला पाहिजे या ठिकाणी ॲलोवेरा. ॲलोवेरा कुठली घेणार, तर ॲलोवेराचे कुठलंही जेल जे असेल, पतंजलीचं असेल किंवा नॉर्मल जे जेल भेटतं तेही घेतलं तरी चालेल. माझ्या माझ्याकडे ओरिजिनल ॲलोवेरा होतं त्यामुळे मी ओरिजिनल ॲलो ॲलोवेरा घेतलेला आहे. आणि यांना दोघांना असं एकजीव करून घ्यायचं आहे, जरा वेळच लागतो तर त्यामुळे छान असं बारीक करून आपल्याला दोघांना एकजीव करायचं आहे, कारण व्हॅसलीनही बघा तुम्ही मिक्स होत नाही व्हॅसलीन आणि ॲलोवेरा, सो त्याला थोडा वेळ लागेल, पण आपण हळूहळू करून याला मिक्स करून घेणार आहोत. आणि दोन चार मिनिटं साईडला ठेवल्यानंतर हळूहळू ते मिक्स होतात. तर बघा छान असं मिक्स करून घेऊ. हातानेच मिक्स करून घेते मी, कारण ते ॲलोवेराचं जेल सुद्धा आपलं हे नाहीये. ॲलोवेराचं जेल जर बाहेरची फॉर्म मध्ये असेल, जे पतंजलीचं भेटतं ते, तर अगदी मिनिटात ते मिक्स होतं. आणि असं नाहीये की तुम्ही हे थोडं थोडं बनवलं, तुम्ही जास्त प्रमाणात बनवून सुद्धा एका डब्बीमध्ये भरून ठेवा आणि त्यानंतर तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवा. अगदी पंधरा दिवसाचंही बनवून ठेवलं तरी तुम्ही ते खराब होणार नाही. त्याचा दोन दिवसाआड हा तुम्हाला हा उपयोग करायचा आहे. दोन दिवसांनी आपल्याला एक एक ट्रिक करायची आहे, जेणेकरून आपल्याला यामध्ये मदत होईल. तर बघा हात कसे टॅन झालेले आहेत आणि खूप असे काळवंडलेले आहेत, फ्रेश नाही, आपण स्वतःकडे लक्ष देत नाही, त्यामुळे हे होतं. तर बघा यासाठी आपण जी पहिल्यांदा बनवलेली जी क्रीम आहे ती आपल्याला हातावर अप्लाय करून घ्यायची आहे. तुम्ही हातावर, पायावर, गळ्यावर ही ट्रिक अगदी सोप्या पद्धतीने लावू शकता. पण लक्षात घ्या, ही ट्रिक आपल्याला जी आहे ती आपल्याला चेहऱ्यावर ही क्रीम लावायची नाहीये, कारण यामध्ये बेकिंग सोडा असतो, तो चेहऱ्यासाठी चांगला नाही, चेहरा सेन्सिटिव्ह असतो, तर चेहऱ्याला कृपया कोणीही लावू नये प्लीज. आणि तुम्ही हाताला लावा, पायाला लावा, गळ्याला लावा, बाकी तुम्ही कुठेही लावू शकता, फक्त चेहऱ्याला हा लावायचा नाहीये. तर हे आपण लावून घ्यायचं आणि लिंबूच्या सहाय्याने आपल्याला याला छान असं स्क्रब करायचं आहे. तर सगळा काळपणा हा आपला निघणार आहे. आणि बघा याला पाच मिनिटं आपल्याला असंच म्हणजे स्क्रब करून घ्यायचं, त्यानंतर पाच मिनिटं हे असंच ठेवायचं आहे, जेणेकरून छान त्याच्या ते सोडा जो आहे तो आपल्या हातामध्ये छान असा ऑक्सिफाईड होईल आणि छान अशी मळ ही आपल्या बाहेर निघणार आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला छान असं चोळून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटं तसंच सोडून द्यायचं आहे. तर थोडंसं सुकायला लागलं की आपल्याला काय करायचं, सुकायला लागलं की आपण याला छान अशा पाण्याने धुवून घेऊ. बघा या ठिकाणी आपण धुवून घेऊ आणि स्वच्छ पाण्याने तर मी तुम्हाला दाखवते. तर बघा हात धुतल्यानंतर लगेचच फरक हा आपल्याला दिसणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे ज्यांची स्किन सेन्सिटिव्ह असेल त्यांनी ही ट्रिक पहिले थोड्याशा पार्टवर करायचं आणि नंतरच पूर्ण हातावर अप्लाय करायचं किंवा कुठल्याही पार्टवर अप्लाय करायचं. आपल्याला थोडंसंच यामध्ये हाताला लावून बघायचं, नंतर पुढची ट्रिक करायची. बघा तुम्ही दोघा हातांचा डिफरन्स हा बघू शकता. माझा हा हात आणि तो हात, हा हाताला अप्लाय केलेलं, त्या हाताला केलेलं नव्हतं, तर दोघाही हातामधला डिफरन्स तुम्हाला दिसतच असेल. तर बघा ते सगळं झाल्यानंतर आपल्याला ही दुसरी जी क्री आपण बनवलेलं आहे व्हॅसलीन आणि ॲलोवेराचं ते पूर्ण हाताला अप्लाय करून घ्यायचं आहे, जिथे जिथे आपण पहिली क्रीम अप्लाय केलेली होती. आणि लक्षात घ्या, ही क्रीम आपल्याला फक्त आणि फक्त रात्रीच अप्लाय करायची आहे, इतर दिवसा आपल्याला ही करायची नाही, कारण दिवसभर आपण काम करत असतो धूळ मातीत किंवा धूळ मातीत नाही तरी आपल्या घरातील बारीक बारीक कण हे आपल्या हाताला लागत असतात आणि त्याचा काही उपयोग नाही होत. परंतु आपण ही क्रीम रात्री लावणार आहोत, जेणेकरून याला पूर्ण वेळ रात्रभर भेटणार आहे व्यवस्थित होण्यासाठी. समज जर आपण आज ही ट्रिक केली आहे आज रात्री, तर आपण उद्याचा दिवस सोडून परवा रात्रीला पुन्हा ही जर केली तर नक्कीच आपल्याला काम येईल. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.